नमस्कार, देवश्री किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू आहेत आणि आमच्याकडे आमच्या मुली आलेल्या आहेत. तर ही आहे माझी भाची स्वर्णश्री आणि ही आहे माझी पुतणी स्रवंती.
Hi. Hi.
या दोघींना माझ्याकडून केक शिकायचाही आहे. यांना माझे कप केक खूप आवडतात, त्यामुळे त्यांना कप केक खायचे सुद्धा आहेत. आज आपण कप केक कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर आज मी या दोघींना शिकवत तुम्हाला ही कप केकची रेसिपी दाखवणार आहे. तर हे कप केक आहेत ते खूप करायला सोपे आहेत आणि सोप्या पद्धतीने दाखवणार आहे, कारण या मुलींना शिकायचं आहे तर त्यांना सुद्धा अगदी सहज हे कप केक करता यावेत म्हणून मी ही रेसिपी आज दाखवणार आहे. तुमच्यासुद्धा मुलींना शिकण्यासाठी अगदी सोपी रेसिपी आहे. तुम्हाला ही कप केकची रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. इंस्टाग्रामची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की पाहू शकता. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. चॉकलेट कप केक करण्यासाठी सुरुवातीला आपण साहित्य पाहूया. तर इथे मी आज चॉकलेट कप केक प्रीमिक्सपासून तयार करणार आहे. म्हणजेच हे कप केक झटपट होतील आणि मुलींना सुद्धा आपल्या पटकन करता येतील. स्वर्णश्री, हे पहा, मी इथे एक कप चॉकलेट प्रीमिक्स करणार आहे. तर हे व्हॅनिला प्रीमिक्स आहे, तर याच्यापासूनच आपल्याला चॉकलेट प्रीमिक्स करायचं आहे. तर त्यासाठी इथे मी कोको पावडर घेतलेली आहे, त्याचबरोबर चॉकलेट सिरप घेतलेला आहे आणि व्हॅनिला इसेन्स घेतलेला आहे. हे प्रीमिक्स व्हॅनिला इसेन्सच आहे, पण तरीसुद्धा आपल्याला यामध्ये थोडंसं इसेन्स घालायचं आहे, म्हणजे याची चव आणखीनच वाढेल. एक चमचा तेल लागणार आहे आणि पाणी लागणार आहे. आणि इथे मी हे पेपर कप घेतलेत आणि इथे माझ्याकडे या छोट्या वाट्या आहेत त्या मी यूज करणार आहेत. तुमच्याकडे केक मोल्ट असतील तर तुम्ही यूज करू शकता. तर सुरुवातीला आपण हे प्रीमिक्स या पातेल्यामध्ये काढून घेऊया. आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे एक चमचा तेल आणि यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून याचं बॅटर तयार करून घेऊया. एकदम जास्तीचं पाणी घालू नका, थोडं थोडं पाणी घालून हे बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. एकाच दिशेने फेटून आपल्याला याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. या बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्हाला पुढे मी दाखवते. यामध्ये आणखी थोडंसं पाणी आपल्याला लागणार आहे. आता यामध्ये आपण चार ते पाच थेंब व्हॅनिला इसेन्स घालूया आणि आता परत हे मिक्स करून घेऊया.
आणि आता आपल्याला यामध्ये कोको पावडर आणि chocolate सिरप घालायचं आहे. मुलांच्या आवडीनुसार किंवा तुम्हाला जेवढा कोको पावडरचा फ्लेवर आवडतो किंवा chocolate फ्लेवर आवडतो त्यानुसार तुम्ही यामध्ये कोको पावडर घातली तरी सुद्धा चालेल. आता आपण थोडंसं chocolate सिरप घालूयात, त्यामुळे या कप केकचा फ्लेवर किंवा चव आणखीनच वाढेल. त्यासाठी यामध्ये मी थोडंसं chocolate सिरप घालते. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. एक कपसाठी आपल्याला इथे दोन चमचे कोको पावडर वापरायचे आहे. तुम्ही पाहू शकता याची कन्सिस्टन्सी. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. बॅटर आपलं तयार झालेलं आहे. तर आता आपण या पेपर कपला आतून तेल लावून घेऊया, त्यामुळे आपला केक सहज बाहेर निघू शकतो, म्हणून याला आतून तेल लावून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने पूर्ण या पेपर कपला आतून तेल लावून घ्यायचं आहे. स्वर्णश्री, मी तेल लावून घेते तोपर्यंत तुम्ही तेल लावलेल्या या मोल्टमध्ये हे बॅटर घालून घ्या. हे पहा, व्यवस्थित छोट्या चमच्याने यामध्ये बॅटर घालायचं आणि बॅटर घालताना पूर्ण हा मोल्ट भरायचा नाही किंवा हा जो पेपर कप आहे तो पूर्ण भरायचा नाही, तर आपल्याला अर्धाच भरून घ्यायचा आहे. कारण हा जो पेपर कप आहे तो खूप मोठा नाही आहे, छोटाच आहे आणि त्यानंतर हा केक बेक झाल्यानंतर तो पूर्ण वरती येतो, त्यासाठी अगदी थोडंच भरायचं, अर्ध, हां बस तेवढंच भरा. आता सगळ्या वाटेमध्ये आपलं बॅटर घालून झालेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला दोन ते तीन वेळा या वाट्या सगळ्या अशा टॅप करून घ्यायच्या आहेत, म्हणजे यामध्ये जेवढे एअर बबल्स असतात ते निघून जातील आणि आपला जो केक आहे तो मस्त जाळीदार होईल, मस्त. आणि इकडे मी कढई दहा मिनिटे प्रीहीट करून घेतलेली आहे. त्या कढईमध्ये आपण हे कप केक ठेवूया. सावकाश सही चटका बसेल.
या बाजूला ठेवा. ओके, आता याच्यावरती झाकण ठेवूया आणि तीस ते पस्तीस मिनिटे आपल्याला हा केक बेक करून घ्यायचा आहे. जवळजवळ तीस ते पस्तीस मिनिटे झालेली आहेत. आता आपण टूथपिकने चेक करून पाहूया. स्वर्णश्री, तुम्ही पहा, टूथपिकने पूर्ण आतपर्यंत टूथपिक घालून पाहायची, अजिबात चिकट लागत नाही, पूर्ण कोरडी निघालेली आहे. याचा अर्थ हे केक आपले छान बेक झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करूयात आणि हे केक कप आपण असेच बाजूला ठेवून थंड करून घेऊयात. आता आपण आणखी थोडेसे कप केक करून घेऊयात. तर इथे तुम्ही पाहू शकताय हे यूज अँड थ्रूचे चहाचे कप आहेत, त्यामध्ये मी कप केक करते. तर एकदम मस्त कप केक यामध्ये सुद्धा होतात. तर अशा पद्धतीने आपण यामध्ये हे उरलेलं जे बॅटर होतं त्याचे कप केक करून घेऊयात. ओके, केक आपला पूर्ण थंड झालाय. तुम्ही पाहू शकताय किती मस्त असे हे कप केक झालेले आहेत, एकदम दिसायलाही सुंदर दिसतायत आणि हे चॉकलेट कप केक आहेत, त्यामुळे मुलांच्या आवडीचे कप केक आहेत. तर आज माझी भाची आणि माझी पुतणी आलेली आहे, त्यांच्यासाठी मी हे कप केक बनवलेले आहेत. तुम्हाला मी एक काढून दाखवते. इथे काहीतरी कार्यक्रम आहे, त्याचा आवाज येतोय, तुम्हाला त्रास होत असेल त्याबद्दल सॉरी, पण व्हिडिओ काढणं खूप गरजेचं होतं म्हणून मी असाच व्हिडिओ काढते आहे. हे पहा, आतून तुम्ही पाहू शकताय एकदम जाळीदार आणि मस्त असे कपकेक आपले तयार झालेले आहेत. खायला तर एकदम मस्तच लागतात आणि मुलांच्या आवडीचे हे कप केक आहेत, त्यामुळे मुले आवडीने आज खाणार आहेत. आणि मुलींना याच्यावरती क्रीम लावून खायचं आहे, कारण या क्रीम लावल्यानंतर हे आणखीनच चवीला मस्त लागणार आहेत. तुम्ही याच्यावरती chocolate सिरप किंवा क्रीम लावून खाऊ शकता. तर मुलांना क्रीम लावून हे चॉकलेट कप केक खायचे आहेत, तर ते मुलींचा हट्ट आहे की आम्हीच क्रीम लावणार, आम्हीच याच्यावरती डिझाईन काढणार. तर बघूया त्या कशा डिझाईन काढतायत.
मामी, कुठलं तर पिंक मधलं काढून हिरवं भरून पानं काढाय.
बघा आपले कप केक करून झालेले आहेत आणि मुलींना खूप आनंद झालाय. तर हे खूप सुंदर असे कप केक झालेत. हे कप केक अगदी खायला मस्त लागतात, त्याचबरोबर करायला सोपे आहेत. मुलीने आज करून दाखवलेले आहेत. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.